नहीं नहीं आज जो मोहोळ तालुका संघर्षाची बैठक झाली त्याबद्दल काय ठरलं तुमचं काय नियोजन आता बऱ्यापैकी दादानी माहिती दिली आहे तुम्हाला आज आम्ही जी बैठक घेतली जरा मला लांब सांगायचं आहे आज बैठक घेतली हे बैठक मागचा घेतो हे तुम्ही मागाचे प्रश्न विचारला दादाला की तुमची संघर्ष समिती फुटली म्हणून उठलं आहे काय कोणी काय खाल्लं केलं तुटलंय फुटलं आहे हे आम्ही पावणे दोन ते दोन महिने झाली संघर्ष समिती स्थापन होऊन त्यावर बऱ्याच बैठका झाल्या या बैठका अजून पण आम्ही वारंवार ठेवणार आहे कारण ह्यातलं एक महत्त्वाचं असं कारण आहे की आम्ही एकत्रित आहोत ह्यातलं कोणीही फुटलेलं नाही एक दाखवण्याचा शंभर टक्के आमचा प्रयत्न आहे फक्त एका मेसेजवर कोणालाही फोन नाही काय नाही एक मेसेज आमच्या ग्रुपवर टाकला सर्व जे पहिले सदस्य होते तेवढे सदस्य सर्व हजर आहेत बऱ्याच जणांना काय जणांना कामं दिले हो ठीक आहे काम दिले कामाचा दा दादानी दादानी दा दा खुलासा मागाशी केला आहे तुम्ही तीन तीनदा प्रश्न विचारताय काम दिले ती त्यांनी कामं दिलेली नाहीत कामं त्यांनी घेतलेली कामं आहेत सरकारी पैसा आलेला असतो कोणतं कॉन्ट्रॅक्टर काम तू करत असतो त्याने दिलं का त्याच्या घरचं फिरचं आणून दिले काय पैसे त्याच्या साखर कारखाने दिली कामदार राजन पटेल दीपक गायकवाड हा त्यांचा मेहना हे ना निंबाळकर नाना उभारल्यावर त्यावेळेपासून ही चर्चा आहे अजून थांबली नाही म्हणून मला आता कडक शिव्याच्या भाषेत मला बोलावं लागावं लागले कारण दीपक गायकवाडचा स्वभाव तसा नव्हता पण त्याचा अर्थ एक वेगळा निघा लागला दीपक आयकॉन नॉर्मल बोलतो एक काहीतरी मेळाचं बोलतो विकासाचं बोलतो ह्याला ती वाईट बोलायची वाईट म्हणजे कसं वाईट नव्हे पण असं प्रखर बोलायची सवय नव्हती होता अंगात ते प्रकरता पण त्याचा मला प्रकट करायची वेळ आली आणि त्यांनी होतं तसं उठवलं होतं की माझं एक विकलेलं प पटणासाहेबांचं शेत आहे ते बजरंग आमच्या गुंडाला आमच्या पाहुण्याला विकलं अनघरच्या म्हणजे कौशिक त्याच्यामुळे मामाला विकलं मी मला गरज होती ती येणं जाणून विकलं तिकडा वैराग भागात असं उचलून लिंबाळकर नानाच्या कार्यकर्त्याला दीपक गायकवाडनी ते शेत माघारी राजन पाटलाकडून सोडून घेतलं दीपक गायकवाड हा त्यांच्या आत्याचा मुलगा आहे त्यांच्या आत्या इथं देशमुख आहे थे दिलेत मी देशमुख नाही मी गायकवाड आहे आमच्याच गायकवाड आहे ते एक देशमुख आरा नाय ते बाबरा अण्णाची बहीण तिथं दिले मग आम्ही बाचचेच ना सगळे आणि त्या जे एका उचलून नेऊन मारलंय त्यांनी तिथं मेवण्याला माहिती आहे ना तुम्हाला ती घटना माझे आमदार राजन पाटील यांनी त्याबद्दल काय सांगतो बघा एक आहे वारुळ्यातल्या मुंग्या जे आहेत ना मगाशी मगाशी दादाने दुसरे काय विचार काय म्हणले ते छत्र्या कुत्र्याच्या छत्र्या कुत्रे केला आम्हाला ती इमानदार आहे दुसरा मुद्दा राहिला होता माझ्या लक्षात आला पण तो तुम्ही विचारला दादाला मुंग्या मुंग्या संघटित झाल्यानंतर काय करतात बरं का एक तुम्हाला सुद्धा एक उदाहरण देतो एक किडा असतो किडा बघा तुम्ही तुमच्या घरात सुद्धा ती दिसतंय चित्र तो किडा एवढा मोठा असतो एका मुंगीला तो खाद्य म्हणून उचलून नेता येत नाही बिळात पण ज्या वेळा मुंग्या संघटित होऊन त्याला वेळा धरतात आणि त्याला त्या बिळात नेऊन खातात हे सुद्धा तुम्ही तुमच्या घरात तुम्ही उदाहरण बघितले तसे आम्ही मुंग्या आहोत आम्ही संघटित होणार आहोत संघटित झालेलो आहोत मोठा किडा आम्ही बरोबर त्या बेळकांड घेऊन खाणार आहोत त्याला मारणार मात्र निश्चित आहोत नाशवंत माने नावाचा मोठा मुंगळा जो आहे <laughs> नाशवंत माने नावाचा जो मोठा मुंगळा आहे तो मोठा मुंगळा ह्या सगळ्या बारक्या बारक्या मुंग्या मिळून मोहोळ तालुक्यातली जनतेला जन तो मुंग्या म्हणतो तर ह्या सगळ्या मुंग्या मिळून जो आहे तो हा नाशवंत माने नावाचा मोठा किडा मुंगळा म्हणा त्याला त्याला खाऊन टाकणार एवढं लक्षात आणि एक गोष्ट आहे तुम्हाला तुमच्या तुमच्या जेवढे जेवढे जे माझ्याकडे नंबर आहेत पत्रकारांचे त्यांना मी ते उदाहरण दाखवले एक मोठी मावळाची माशी असते आगी मावळाची आणि बारक्या पण मासे असते त्या हे सगळ्याला ग्रामीण भागात माहिती आहे हां तर ते आगी नाही आगी मावळाची जी मोठी माशी असते आणि आपलं साधारण बारक्या ते माझ्याकडे आहे मी तुम्हाला पाठवलं तुम्हीसुद्धा बघितलं असेल ती मोठी माशी काय करते एका बारक्या माशेला खाते मारून आणि त्यानंतर त्या इतर माश्याच्या लक्षात येतं आहे की बाबा ही आता सगळ्यालाच वळीनं खाणार आहे त्या मधमाशा लहान लहान संघटित होऊन त्या मधमा मोठ्या मधमाशीवर हल्ला करून त्या न तिला नष्ट करून तिला मारून तेच खाद्य म्हणून खातात हे उदाहरण मी ते, ते तुम्हाला पाठवून देतो